मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या चॅनलवरती. तर आज आपल्याला पूर्ण हे आपले समोरचे झाडं वगैरे आहेत ना कुंड्यांमध्ये ठेवलेले, ते सगळं वगैरे वरती नेऊन ठेवायचं आहे, कारण इथं अजिबात ऊन येत नाही आहे, कसलंच ऊन येईना झालं आहे आणि ते झाडं लागलेत खराब व्हायला, आता वाळायला लागलेत पानं, काहीतरी वेगळंच काहीतरी व्हायला लागले. चलो काम स्टार्ट करू. आपला अजून एक चॅनल आहे Dr. Priya' Nakate म्हणून, तेही चॅनल नक्की बघा. त्याच्यावरती मी होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची माहिती देत आहे, जेणेकरून तुम्ही घरच्या घरी राहून बरेचसे जुने आजार बरे करू शकता. चला आपल्या कामाला सुरुवात करूया. आणि ह्या जरी चॅनलचे व्हिडिओज आवडले तरी सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघू शकता खूप खराब व्हायला लागलेत पानं तुळशीचे. ते आता हे सगळं वरती नेऊन ठेवायचं आहे. हे पण सगळं पाणी घालून सुद्धा हे खराब व्हायला लागलं, असंच ऊनच भेटत नाही ह्यांना, त्याच्यामुळं चलो काम स्टार्ट करू. कट केलेलं आहे कुंडी, ते झाड सगळं काढलेलं आहे, खराब खराब झालंय बरं का, हे खूप खराब झालेलं आहे. ठेवलेले आहेत, आता एक एक करून वरती घेऊन जायचं. अजून हे मोठं एक काढायचं, मोकळं मोकळं छान वाटायलंय. चलो नेऊया वरती. इथलं देखील उचलून ठेवावं लागणार आहे. आहे इथं ऑलरेडी एक आहे, तर आता हे बाकीचे पण आणून ठेवायचे. सगळे झाडं आणून ठेवलेले आहेत वरती. थोडं थोडं पाणी घालते सगळ्यांना.
काय सांगायचं ह्या झाडांची मज्जा. उन्हाळ्यात खाली न्यायचं, हिवाळ्यात वरती आणायचं, पावसाळ्यात जास्त पाऊस पडतो म्हणून परत खाली न्यायचं. पाऊस जरी जास्त पडला तरी ही झाडं खराब होतात, खूप खराब होतात. कसं तरी ह्यांना रक्षण करून करून वाचवल्यासारखं झालंय. हे लिलीचं झाड इतकं सुंदर फुल येतं ना ह्याला, पाऊस जर पडला ना इतकं भारी फुल, पांढऱ्या कलरचं, त्याच्यामध्ये काय ते येलो कलरचे असे पॅचेस वगैरे असतात ह्या झाडामध्ये, खूप छान फुल येतं. हे पाऊस जर पडला ना, एक दोन पाऊस जर पडले ना आता जरी आधीमध्ये, तरीसुद्धा हे झाडाचं तुम्हाला मी एक फुल वगैरे आलं तर तेही का मी फोटो काढून नक्की शेअर करेन. तुळशीची पानं बघू शकता किती खराब झालेले आहे, थोडंसं दुर्लक्ष झालं की झालं या झाडांकडं. ऊनच भेटत नव्हतं ह्यांना, खाली अजिबात ऊन भेटत नव्हतं, त्याच्यामुळं मी सगळं आता पटकन वरती आणून ठेवलं. आपल्या कढीपत्त्याला देखील पानं फुटत आहेत, किती छान पानं यायला लागलेत बघा, त्याला बारीक यायला लागलेत एकदम. मी झाडांची काळजी घेत असते, कारण उन्हाळ्यामध्ये ऊन इतकं होतं ना की खालीच नेऊन ठेवावं लागतं यांना. वरती जर तसंच ठेवलं झालं मग ते परत उन्हाने करपून करपून, आणि ऊन इतकं असतं ना, आम्ही वरती जास्त येतच नाही उन्हाळ्यामध्ये, अजिबात फिरकत नाही आम्ही वरती. इतकं त्रास होतो ना गरमीमुळे, हे पूर्ण जमीन वरचं स्लॅब इतकं गरम झालेलं असतो ना, त्याच्यामुळे आम्ही काही वरती येतच नाही. त्याच्यामुळे सगळं झाडं खाली नेत असतो, कारण दारापर्यंत ऊन येतं उन्हाळ्यामध्ये. आणि आता पावसाळा हिवाळा म्हणलं तर अजिबात ऊन येत नाही दारापर्यंत, कसलंच खालीसुद्धा त्या झाडांवरती सुद्धा ऊन येत नव्हतं, एवढं म्हणजे बेकार कंडिशन होते या झाडांची. त्याच्यामुळं सांभाळलेलं आहे आता एवढे दिवस तर, इथून पुढं पण आहे तोपर्यंत तरी सांभाळायचं व्यवस्थित. चला आता जागा आमच्याकडं नाही आहे एवढी की भरपूर झाडे वगैरे, कारण झाडांची खूप आवड आहे आम्हाला, मोठी मोठी झाडं देखील लावायला आवडतात, पण आपल्याकडे तसं हेच नाही आहे सध्या, त्याच्यामुळं जागा नसल्यामुळं थोडंफार कुंड्या वगैरे आहेत तेवढंच लावून ठेवलेलं आहे आम्ही. चलो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Take care, bye.